बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण बत्तीसावे. आषाढानं अंगात काकडं भरे, गारव्यानं हातपाय आकडत, दातावर दात थडथडत, पाऊस चिखल मरणाचा गारठा यांनी माणसं केंगटीला आलेली असत. श्रावण सुरू झाला की गारटल्या मनाला थोडा उबारा वाटे. पाखरं पंख झडझडून घरट्यातनं खुल्या आभाळात बाहेर पडत. माणसंही अंग झिंझाटून श्रावणी मासात मोकळी होत. कधी उन्हाचं किरण पडे, पावसाची उघडी बऱ्यापैकी असे. शेताभातातून हिरव्या डोंगर रानातून पिवळ्या कोवळ्या उन्हाची झाक पडे. भोवतीच्या डोंगर वाटाने पडणाऱ्या शुभ्र पाण्याच्या धारा किती सुरेख दिसत. राना माळात सप्तरंगी इंद्रधनुष्याचा चमत्कार मनाला मोहून टाके. अशा मोकळ्या झालेल्या वातावरणात शाळेला जाताना आनंद वाटे. बालकवींची कविता आठवे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुणी ऊन पडे. ही जादू अनुभवताना अभ्यासाचा ताण कमी होई, मरगळ झटकून जाई. पावसात मैलांची घट्ट चिखल वाट तुडवण्यालाही हुरूपी. डोंगर कपारीची गाई गुरे, गुराख्यांचे घुमणारे पावे, पाखरांच्या आभाळ झुळका किती छान वाटत. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढानी सोने वाटे वाहुनी या दूर. असा अनुभव मन तृप्त करी. मी आत्तापर्यंत रामायण वाचलं होतं, पांडवप्रताप वाचला होता, इतरही ग्रंथ वाचले होते. पण अवतीभोवती पसरला हिरवा निळा तांबूस पिवळा निसर्गाचा विशाल ग्रंथ मी रोज अनुभवत होतो. या ग्रंथाचं एक एक पान रोज नव्या चमत्कारानं सामोरं येताना डोळ्यात साठवत होतो. पाण्यातल्या नावेनं रोज नव्या नव्या माणसांचे जीवनपट जवळून दाखविले. दुःखाने झाकोळलेले, सुखानं फुललेले चेहरे वाचत होतो. अवघा निसर्ग ग्रंथ बाहू पसरून कवेत घ्यावा अशी मनाला ओढ लागे. मी या निसर्गाच्या नाना रंगी चमत्कारानं हरवून हरवून जाई. श्रावण महिना कसा सोज्वळ होऊन येई. सोमवारचा उपवास खरपूस भाजलेल्या गरम गरम मक्याच्या लाह्याने तोंड खमंग करी. हलकं हलकं वाटे. रात्री कंदिलाच्या तांबूस प्रकाशात हरिविजय ग्रंथ वाचताना उत्साहानं रोमांचून जाई. नीलकंठेश्वराच्या देवळात अखंड विना सप्ताह सुरू झालेला असे.
कधी पाळीने तर कधी स्वेच्छेने देवळातील विना गळ्यात अडकवून तारा हळुवार छेडताना कोण आनंद लाभे. विना छेडत फेऱ्या मारताना मी गुणगुणत असे. कारे नाठविशी कृपाळू देवाशी, पोसितो जगाशी एकलातो. वर मोठे मोठे आरसे लावलेले, बरीचशी पौराणिक देवादिकांची मोठाली चित्रे बसवलेली. तुकाराम सदेह वैकुंठ गमन, राम पंचायतन, पंच पांडव, शंकर पार्वती, शेषशाही विष्णू, गोकुळ गोपुरातील श्रीकृष्ण, गोपी वस्त्रहरण, सरस्वती, लक्ष्मी असे फोटो लावले होते. काचेच्या हिरव्या निळ्या लाल हंड्या, काचेची झुंबरे मधल्या खंडात झुलत असत. नीलकंठेश्वराच्या गाभाऱ्यात नंदादीप मंदपणे तेवत असे. अभिषेक पात्रातून थेंबा थेंबाचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर चालू असे. बाजूच्या खोटीला टाळ लोंबकळलेले ठेवलेले असत. एका कोपऱ्यात पेटत्या ठेवल्या धुनीभोवती गंधटिळा लावलेले काही टाळकरी शेकत बसलेले असत. या वातावरणाचा माझ्या मनावर विलक्षण प्रभाव पडे. रात्री भजन चाले तेव्हा झोपलेला गाव त्या भजनाच्या नादानं दंग होऊन जाई. अवघं वातावरण पवित्र आणि मंगल वाटे. मन भाऊक आणि भाविक बने. शेवटच्या श्रावण सोमवारी कंठेश्वर पालखीत बसून टाळ मृदंग भजनाच्या तलावर वारणेच्या काठी आंघोळीला जाई. आंघोळ करून परतला की मधल्या माळाला पालखी उतरे. तिथे कुस्त्यांचा फड हिरव्या चाऱ्यावर भरे. मीही एक दोनदा लांग चढवून कुस्तीची सलामी दिली होती. या साऱ्या उत्साही वातावरणाचा कैफ घेऊन बिळाशीला शाळेला जाण्याच्या वाऱ्या चालूच होत्या. एका वेगळ्याच दिवसांची नशा भोगत होतो. जीवनाचं नवं नवं दर्शन घडत होतं. चिखल फेऱ्या चालू होत्या, अभ्यास चालू होता. शिवारातील भात पोसवून दूध प्यायला लागली होती. माघारणींना गौरी गणपतीचे वेध लागले होते. याच दरम्यान घरात कसली तरी कुजबूज चालू झाली होती. आप्पा, तात्या, आई आणि दादा कसला तरी विचार करीत असलेले एक दोनदा मला जाणवलं. माझ्या पोटात भीती शिरली. वाटलं माझ्या शाळेबद्दल तर काही बोलत नसतील ना. एकदा आईला मी विचारलं, आई काय र, तुम्ही काय बोलत असतात? कोण? तू, दादा, आप्पा, तात्या? ते व्हय, काय नाही. माझ्या शाळेबद्दल दादा काय म्हणत होते काय? खुळा आहेस, तसलं काय नाही. मग काय करायचं तुला पोराला? तू शाळा शिक आपला मन लावून.
मी गप्प झालो. दप्तर आवरलं, जेवलो. आईनं चटणी भाकरी बांधली. शाळेच्या वाटेला लागलो. नावाडी नाना चिवा खांद्यावर टाकून तळ्याच्या पाळीनं चाललेला दिसला. मारुतीच्या पाराजवळ लिंबाऱ्याचा नामू, शिवारकर बापू, भटाचा मुकुंदा, जगू तांबे माझी वाट पाहत थांबलेले दिसले. मी त्यांच्यात मिसळलो आणि पांदीच्या खातिरात पाय टाकला. पावसाची मोठी चिपळी आली. संध्याकाळी परत दिवे लागणीला घरी आलो तर तात्या कुठं दिसेनात. आईला विचारलं, आई का रे तात्या कुठं दिसेनात? तुला कशाला पाहिजेत? नाही कुठं दिसेना, तालमीत गेलाय का? नाही. मग गप जेव, कोल्हापूरला गेलाय आबाकडं. मला तात्या अचानक कोल्हापूरला गेल्याचं आश्चर्य वाटलं. घरात काहीतरी गडबड चालली असं वाटलं. आई सांगे ना, कोणी काही बोले ना. बोलणं मात्र आम्हा लहानग्यांना न समजेल असं चाललेलं. दोन दिवसांनी तात्या आबाला घेऊनच आला. आबा इथल्यापेक्षा थोडा उजळ वाटत होता. कापडं स्वच्छ, डुईला रंगीत पटका, खांद्यावर रुमाल. शहरातल्या गत जाणवत होता. रात्री जेवल्यानंतर कधी नाही ते दादा म्हणाले, जा र पोरा, चिमणी घेऊन सोप्यात अभ्यास करीत बस, जा जा. मी मुकाट्यानं उठलो, चिमणी घेतली, पुस्तक उघडून वाचित बसलो. आत पाच जणांचं बोलणं चाललं होतं. खंडाच्या रानाचं काहीतरी चाललंय असं पुसट पुसट कानावर आलेल्या शब्दावर वाटलं. शेवटी बोलणं संपलं. आप्पा तात्या कोटरातल्या जनावरांच्या छपराकडे झोपायला गेले. वालू वहिनी आणि आबा घरात झोपले. आम्ही सारी बाहेरच्या सोप्यात शेरडांच्या लेंड्या मुतात अंग टाकली. शाळेला सुट्टी होती म्हणून शेरडं घेऊन खंडातल्या रानात गेलो तर तिथल्या छपरात कोणीतरी बोलत असल्याचा आवाज आला. वाकून बघितलं, आत दादा, आबा, तात्या आणि दिंड्याचा शंकरमामा बोलत बसले. एवढी कसली खरबत चालली ते कळे ना. नाना विचार माझ्या बालबुद्धीत गर्दी करून उठले. खंडाच्या रानाची भानगड आहे का? दिंडा आम्हासनी खंडातला वाटा देत नाही का? काढून टाकलंय काय? की कसली भांडणं झालीत? भांडणं नसती तर आबाला एवढ्या लांबनं कोल्हापुरातून कशाला बोलावलं असतं? भांडणाचा विचार आल्यावर उगाच माझं अंग शहारून गेलं.
आबा कोल्हापूरला गेला. जाताना आईला म्हणाला, आता दिवाळी झाली की नेवर्तीला इथं ठेवीत नाही बघ. तात्यानं कुणाची कळ काढली काय की असं मला वाटलं. एक दोन दिवसांनी आईला मी म्हटलं, आई, आबा असं काय म्हणत होता? काय तात्याला इथं ठेवणार नाही म्हणून भांडण केलं तात्यानं? तसं नाही, तुझ्या तात्याला कामाला वखारीत नेणार आहे. का? पैसे मिळवायला. आईनं इकडं तिकडं बघितलं आणि हळू आवाजात म्हणाली, रान घ्यायचं आहे खंडातलं, त्यासाठीनं पैसे नक का? विकत? हो इकत. कुणाला बोलू नगस, भावकीला बघवत नाही, आडू घालतील. मी तोंड गच्च मिटवून घेतलं. शेत विकत घ्यायचं म्हटल्यावर आनंद झाला. मला वाटलं एवढं पैसा आणायचं कुठून? मला दोन पुस्तकं घ्यायला कोंबड्या विकाव्या लागल्या. पंधरा दिवसांच्या बिळाशीच्या पोटगीसाठी आईला टीक गहाण ठेवावी लागली. हे रान तर बाजार वाटपासनं लांब नदीच्या काठापावी तो पसरलेलं, त्याला पैसा आणायचा कुठून? सारं कोडच होतं. खंडाचं रान हे दिंड्याचं स्वतःचं नव्हतं हे मला प्रथमच कळलं. त्यांनी ते गोविंद फणसाळकर या ब्राह्मणाकडून खंडानं केलं होतं. दिंड्यांना एकट्याला झेपत नव्हतं म्हणून आम्हाला वाटा दिला होता. फणसाळकरांना ते रान विकायला काढलं होतं. हा एवढा आठ एकरांचा डाग घ्यायची एकट्याची ताकद नव्हती. त्यातला चौथा हिस्सा आम्ही घ्यावा असं दिंड्यांचं म्हणणं होतं. दिंडे तसे चांगले होते. आमच्या गावाला शिवला शिव लागून असल्या निर्ल्याचे ते होते. दोघे भाऊ, थोरला आबा आणि धाकटा शंकर. दोघं म्हणजे अरगडी अंगाच्या देहापिंडानं बमच्या बम, रेड्यासारखे गडी. खायला बसले की भीमासारखं खाणं. पाचुंदाच्या पाचुंदा भाकरी लागत, मोगाभर ताक लागे. जेवून उठल्यावर दुधाचा एक एक तांब्या पोटात ढकलीत. चालायला लागली की हत्ती आल्या गत. आबा थोडा उंच, शंकर थोडा गिड्डा, पण आडवा उभा सारखाच. गोरा गडी. आबा शांत धीमा, शंकर तसा तल्लख हुशार. तोच घराचा गाडा सांभाळी. अवताचं रेडही तसंच हत्तीच्या अंगाचं तुळतुळीत. ह्या भावाने एखाद्याला थप्पड मारली तर दहा आभाळ डोळ्यांपुढं दिसतील, पण स्वभावानं सरळ होते.
आमच्या दादांच्या कष्टावर त्यांचा विश्वास होता. आबावर आप्पावर जीव होता. आमच्या आप्पानं खंडाची जोखीम स्वतःवर उचलली होती. त्यांचं कष्ट त्यांना आवडलं होतं. तो जीवापाड काम करी. दिंड्यांना तोशीश लागू देत नव्हता. ते असोत नसोत खंडाची उगानिगा आप्पाच करी. दिंड्यांचा विश्वास पटला होता. ते आम्हाला परके मानतच नसत. म्हणून तर खंडातलं रान आम्ही थोडं तरी विकत घ्यावं, कायमची संगत सोबत लाभावी अशी त्यांची तळमळ होती. आमच्या दादांनी होकार दिल्यावर मग त्यांनी ब्राह्मणांसंग व्यवहाराचा करार केला आणि आम्हाला संचकार पत्र लिहून दिले. हा फणसाळकर उंचच्या उंच होता. सिडसिडीत खाली धोतर, अंगात काळा कोट, वर काळी टोपी, हातात नेहमी छत्री असे. एकटाच असायचा. तळ्याच्या वाडीवर एक घर घेऊन राहिला होता. तिथं जेवण करून खायचा. कुणीतरी पाणी आणून देई. आमच्या नावाखेरीज इतरही चार पाच गावात त्याच्या जमिनी होत्या. आमच्या गावात ब्राह्मण मंडळींची पंधरा वीस घरं होती. सगळी कंठेश्वराच्या देवळाभोवती आणि गावाच्या मध्यावर होती. आमच्या कंठापूर गल्लीतच सात आठ घरं होती. ते सारे इथे राहिलेले असायचे आणि भोवतीच्या दहा बारा गावात त्यांच्या शेतजमिनी होत्या. त्या त्यांनी त्या त्या गावच्या कुरवाड्यांना खंडानं दिल्या होत्या. मला कळायच्या आधीपासूनच यातली बरीच ब्राह्मण मंडळी गाव सोडून शहरात राहायला गेली होती. सुगीच्या दिवसात मुलंबाळं घेऊन गावी येत. गावाची हवा खायला मिळे आणि खंड गोळा करायलाही मिळे. हळूहळू एकेकांनी आपल्या जमिनी विकल्या, घरं विकली, कायम शहरं धरून राहिली. पण काहींनी अजून गावची नाळ तोडली नव्हती. फणसाळकर कुटुंबही असंच गाव सोडून गेलं होतं. त्यांचे काही भाऊ मुंबईला गेले, तर हा गोविंद फणसाळकरही तसंच कोल्हापुरात का कुठं राहायला होता. बायको आहे की नाही, मुलबाळ आहे की कसं ते काहीच कळत नव्हतं. तो कित्येक दिवसांनी गावात आला होता. एकेका गावाची जमीन विकू लागला होता. खंडांचं रानही विकायला काढलं होतं. गोविंद फणसाळकर आता वृद्धाप काळात होता. आमच्या गावचा पांडू पाटील हा गरीब माणूस त्यांना हाताशी धरला. नेहमी तो फणसाळकराबरोबर असायचा. खांद्यावर धोतराचा मुरगुळा टाकला. या दोघांची जोडी हिंडता फिरताना दिसायची. पांडू पाटील कुळ जमवून घ्यायचा, खंडकरांना सांगावा बसवायचा. या खंडाच्या जमिनीत तो मधल्यांड्या होत्या, पण तो सरळ होता. इकडे एक तिकडे एक असं करीत नसे. त्याचा एक मुलगा होता, नामदेव असं त्याचं नाव. माझंही तेच.
तो थोडा वेंदळ्यासारखा वागे म्हणून सहारे त्याला खुळा नामू म्हणत. उंचच्या उंच ओढून टाकल्या बिंड्याचे कुंडके हुडकीत फिरत असे. बिडीचा कुंडका मिळाला की कुठेतरी आडबाजूला जाई, ओढत राही. काही म्हटलं की पळत सुटे. मी पाटलाच्या हिरीबरोबर लगीन करणार आहे असं म्हणत डोळे मिचकावी. त्याचं बोलणं पोरांना गोड वाटे. तो वैताग देणाऱ्या खुळ्यांपैकी नव्हता, भोळा होता. मला तो फार आवडे. मी दिसलो की पळत येई आणि माझ्या लग्नाला येणार ना वा म्हणून विचारित गालात हसे. संकोचून छातीशी हात दुमडून उभा राही. नामू खातेदार आणि खुळा नामू मला खूप आवडत. पांडू पाटील आमच्या दादांकडे येत असे. खंडाच्या रानाबद्दल काहीतरी चिलीम ओढत बोलत बोलत बसत असे. चिलमीच्या धुराचा भपकारा सोडी. कधी कधी झुरका ओढताना ठसका लागे. डोळ्यातनं पाणी ठसक्यात बोलत राही. आम्ही खंडातल्या रानात भागी करावी असं पटवून सांगे. दादांना पटलं. त्यांनी खंडाचं रान घ्यायचं ठरवून टाकलं. दादाने आईचा दागिना मोडला. डोऱ्यातल्या दोन बावळी विकल्या, म्हैशी विकल्या, शेरडं कुकरूडच्या बाजारात विकून पैसं केलं. घरातलं दुभतं पारस मोडू नये म्हणून गुरुवाच्या म्हैशी अर्दलीनं आणल्या. आबानं गुळाच्या वखारीतनं अंगावर पैसे घेतलं. पैशाची तोंड मिळवणी होईना म्हणून दादाने आईला कोंबड्या विकायला भुनवून लावली. आई कुचंबत म्हणाली, कोंबड्या कुकड्यावर तर घरातला हातखर्च चालतोया, पोराच्या साळेला हात लागतोया. दादा रागाच्या भरडीत बोलले, चुलीत घाल त्याची साळा, भिक्केला लावणारी साळा कुरवाडला पाहिजेतच कशाला? तू बी लई हेका धरू नकस. ही येळ कसली, काय कसली, त्यांच्यासाठीच चालेल ना हे सगळं. अ आणती कोंबडी असं म्हणून दादाने खुराड्याला हात घातला. साऱ्या कोंबड्यांचं पैसं गेलं. दिवाळी झाली आणि खंडाच्या रानाची खरेदी आटोपली. रान हक्काचं झालं. दादांची माझ्या शाळेवर करडी नजर सुरू झाली. आबानं तात्याला कोल्हापूरला नेलं. दोघं भाऊ भाऊ हमाली करू लागले. मला शाळा बघत बघत शेतातलं काम करावं लागलं. शाळेच्या वेळेपर्यंत काम करायचं. शाळेची वेळ झाली की दप्तर घेऊन शाळेची वाट धरायची. दसऱ्याचं नवरात्र संपलं. दिवाळीतली दिन दिन दिवाळी गाई म्हशी बवाळी आटोपली की गणेश गौंडाला नदीला खांडव पडे. इकडं डोह तिकडं डोह, मध्येच उथळ वाळू, तिथं पाण्याला धार पडे.
कमरेबरोबर पाणी वाहत राही. पाण्याला फार ओढ असे. यंदाही खांडवं पडलं. तिथली नाव बंद झाली. माणसं कमरे इतक्या पाण्यातनं अल्याड पल्याड जात. आमची सुट्टीनंतरची शाळा सुरू झाली. तसल्या कमरे इतक्या पा पाण्यातनं जावं लागे. पाण्याची ओढ असायची. पायाखालची वाळू वाहून जायची. तळव्याखालचा आधार सुटायचा. पाय ठरायचे नाहीत. वाहून जाण्याची भीती. थोडं वावभर वाहत गेलं तर खालच्या डोहात पत्ताही न लागणारा. मग आम्ही एकमेकांच्या हाताला धरून धारेत उतरायचं. पलीकडे जाईपर्यंत जीवात जीव नसायचा. काळी धाड धाड उडत राहायचं. थोडे दिवस अशी जीवावरची कसरत करावी लागली. नंतर बिळास गौंडाला नाव गेली. आम्हाला बरं वाटलं. मांगरूळपर्यंतचा पलाटा वाचला. चार पाच मैलांचं खडं बोचणं वाचलं. पण इथं आल्यावर नवच संकट उभं राहिलं. नावाडी वेळेवर येईलच याची खात्री नव्हती. कधी आमच्या शाळेच्या वेळेवर येई नाही. सुगीतली दोर दोरखंड वळीत बसला की त्याला आमच्या शाळेची आठवण राहीच असं नाही. सुगीला दोर दोरखंड देऊन जमेल तेवढं भात त्याला जमवायचं असतं. एकदा चाक फिरवीत बसला की आमची शाळा आम्हाला अवघड होई. आम्ही नदीवर वाट पाहत राही. त्यानं दडवून ठेवला चिवाही सापडत नसे. तो आदल्या दिवशी संध्याकाळी नाव डांबली की चिवा कुठंतरी गवतात लपवून ठेवी. आम्ही सारं उभं गवत धुंडी, पण चिवा सापडत नसे. शाळेला उशीर झाला की आम्ही कल्पना लढवी. सारेच नावेच्या पाठीमागं उभे राहत असू. नावेचे तोंड पाण्याच्या वर उचले. मग आम्ही नावेतच इकडे तिकडे ठेक्यावर नाचत राहत असू. नावेचे तोंड पाण्याच्या पुढे सरकत राही. हले डुले पाण्यावरी नाव अशी गाणी म्हणत पैल तिराला नाव आणीत असू. इथं हुश करून नाव किंजळाला डांबी आणि धावत पळत शिवार ओलांडून बिळाशीच्या शाळेला गाठीत असू. शाळेचं नाव वारणा प्रसाद विद्यालय असं होतं. रोज आम्हाला असा वारणेचा प्रसाद घेऊन मगच विद्येचं अर्जन करावं लागे. शाळेचा प्रसाद घ्यावा लागे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.